आज दिनांक तीन ऑक्टोंबर दोन हजार चोवीस रोजी वसमत येथे गिरगाव मठाचे मंत श्री योगी गुरु पादेश्वर महाराज यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन गुरुवेदाचार्य जीवनदास महाराज चुडावेकर यांच्या शुभ हस्ते मोठ्या उत्साहात संपन्न झाले या कार्यक्रमाला युवा संत श्री दिगंबर महाराज प्रभू पाहुणे म्हणून उपस्थित होते श्री दिगंबर महाराज व श्री जीवनदास महाराज यांनी समस्त वसमत विधानसभेतील सर्व हिंदू बांधवांना आवाहन केले की श्री पादेश्वर महाराज यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहा व येणाऱ्या विधानसभेत महाराजांना विजय करा असे आवाहन समस्त हिंदू बांधवांना करण्यात आले या कार्यक्रमाला इतरही नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते समृद्धी मराठी न्यूजसाठी हिंगोली वस्पतवरून सुमेत मस्के निश्चित आज दिनांक तीन दहा दोन हजार चोवीस रोजी महंत श्री जीवनदास महाराज चुडावेकर यांच्या शुभाहस्ते संपर्क कार्याचं उद्घाटन झालेलं आहे या कार्यक्रमासाठी युवा संत श्री दिगंबर महाराज आ, हे हे पण होते प्रमुख पाहुणे म्हणून आणि दिगंबर शिवाचार्य महाराज आणि जीवनदासजी महाराज यांनी समस्त वसमत विधानसभेतील सर्व हिंदू बांधवांना आवाहन केलेलं आहे की श्री गुरुपादेश्वर शिवाचार्य महाराज यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहा आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये त्यांना विजयी करा तसेच दिनांक सहा दहा दोन हजार चोवीस रोजी प्रसाद मंगल कार्यालय येथे विधानसभा आढावा बैठक ठेवलेली आहे शपथ प्रामाणिकतेची व्य। बैठक विधानसभेची शपथ प्रामाणिकतेची या बैठकीसाठी सर्व हिंदू बांधवांनी उपस्थित राहावे अशी युवा संत दिगंबर शिवाचार्य महाराज जीवनदासजी महाराज चुडावेकर तसेच श्री गुरुपादेश्वर शिवाचार्य महाराज गिरगावकर यांनी सर्व जनतेला आवाहन केलेलं आहे तरी सर्व जनतेनी येणाऱ्या सहा तारखेला प्रसाद मंगल कार्यालय येथे विधानसभेच्या आढावा बैठकीसाठी उपस्थित राहते